finally पोचले
कुठे आल्यात? स्वर्गात.
स्वर्गात. गाईज बघा आता सर्व निघालेले आहेत, आपली मंडळी पूर्ण निघाले आहेत मजा वगैरे करून चालत,
हा, आम्ही चालले.
कारण आम्हाला आता रिक्षा वगैरे काय भेटली नाही इकडून, विलाकडून काय रिक्षा वगैरे नाही आहेत, खूप महागडे बोलतात. आता बघू पुढे जाऊन आम्हाला भेटतात का रिक्षा वगैरे काय, मग तशीच आम्ही जाणार आहेत पुढे पुढे. ओ पिशवी
बघूया
बघूया बघूया पुढे. आता डायरेक्ट मंदिरावर जाणार आहेत आपण.
तेरा किलोमीटर आहे इथून
चालले डायरेक्ट डोंगरावर एकविराईचं दर्शन घ्यायला.
आता शिर्डीला पायी डोंगरावर जायचे.
जायचा, तसंच प्लॅन करायचा. तेरा किलोमीटर आहे इथून.
चला आता बघू पुढे पुढे रिक्षा वगैरे भेटते का काय, मग तशीच निघूया आपण.
चला आता पायी पायी जायचं आहे.
ए कोण आहे?
आणि दुसरे वरलेले आहेत तुमचे.
हा गाईज तर हे बघा या लोकांनी पॅन्ट वगैरे सोडले तिकडे, कोणाचे काय माहिती नाही. ही पॅन्ट कोणची आहे
ए, मी तुला बाथरूम मध्ये कोणची आहे पॅन्ट?
आणि पॅन्ट विसरलेले आहे,
गाईज? तर आता
आम्ही फिरवी ते बघितलंय, तू काय बघितलं का?
पॅन्ट विसरलेले आहे.
तू बघित आहे सामान.
बोला काय ते बोला आता.
आता चिडलेले आहे.
चिडलेले आहे, पॅन्ट विसरलेले आहे म्हणून.
हा पॅन्ट स्वतः बहिणी आहे मेकअप
स्वतःचे कपडे स्वतः नाही.
अरे पण आपण आपण अख्खं ना अख्खं ना चेक केला आपू.
मग ती चेक करते का?
गाईज तर हे बघा आमचं सामान वगैरे थोडं उरलेलं आहे, ते यशने घेतलेलं आहे आणि मी मस्त त्याचा सेपरेट सामान घेऊन चाललेला आहे.
ते बघ, ते बघ
आदेश त्याला हात पकडे.
गाईज आता पाऊस पण आलेला आहे भरपूर.
आधी इकडे त्याला हात पकडे.
आता बघू आता निघणार आहे आम्ही, आता
माझ्या हात तरी पकडा ना केला तरी.
डायरेक्ट मंदिरावर भेटणार आहे आता, कारण पाऊस वगैरे आला आहे, रिक्षा पण नाही इकडे, काय नाही, दुकान सुद्धा पण नाही इकडे, वातावरण गंभीर झालं इकडे.
आहे इथे असं वातावरण मजासाठी आली,
काय हे बघा मज्जासाठी आलेले पण काय फायदा नाही इकडे. पण विला मजा, विलामध्ये कशी मजा आली तुला?
हिला म्हणजे जाम मजा आली.
मजा तर खूप आली, पण थोडासा थंड वातावरण होतं.
हा, थंडी लागत होती, थंडी.
आदर्शला तर काय मजा आली,
मजा आली, झोपून गेला,
झोपून गेलेला होता भाई.
झोपून गेला. काय तो सांगते मला.
झोपला काय तिकडे मी पॅक वर पॅक मारत होता. तुमच्याकडे आहेत रे गर्लफ्रेंड, आमच्याकडे कुठे?
आणि सकाळी तीन वाजेपर्यंत हा टल्ली झालेला. अरे आम्ही तीन वाजेपर्यंत एवढी मजा केली बरं रात्री.
कोण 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 पंकज का तिघच सर्व
आम्ही आम्ही तिघच होते, मग तिघच सर्व
प्यारा बसले तिघच.
आम्ही तिघ जणीच फक्त. आम्ही जेवले किती वाजता? साडेतीन वाजता.
शील्ड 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 शील्ड.
आम्ही दोघं जीवित आहे ते सगळे बघितले.
आम्ही साडेतीन वाजता जेवायला बसलेले.
मी खरं जुबीला ना का आल्या
गाय सामान वगैरे घेऊन
बॅगेस.
जय. तर चला गायज आता भेटूया पुढे, कारण आता तेरा किलोमीटर चालत जायचं असे बोलतात.
शिर्डी पदयात्रा.
पदयात्रा अख्खा दिवस जाणार आहे आज. गाईज तर आता ना इकडे विला वगैरे बांधायला लावल्यात, भरपूर विला आहेत, आम्हीच घेतलाय तो.
आम्हीच घेतलाय तो, आताच पैसे देऊन आलो आहे.
मस्त आम्हाला पण स्वस्तात पडला, साडेसहा हजार मध्ये विला पडलेला, Three B H K.
Three B H K.
हा, आणि एक नंबर मजा आली. हा,
आणि आम्ही पूर्ण पैसे वसूल केले. फुल नाईट एसी चालू, गिझरला गरम गरम पाणी. पण आता अनफॉर्च्युनेटली लाईट गेली होती म्हणून आता आम्हाला आंघोळ करायला भेटलं नाही.
थंड थंड पाण्याने आंघोळ करायला लागली. मी इथं आकडत
पण मी काय सांगते माहितीये का, तुम्ही जर इकडे येत असतील ना तर स्वतःची गाडी घेऊन या, कारण का ना इकडे खूप पैसे मागतात टुरिस्टवाले.
हा,
आणि आपण गाडी करून घेऊन आले ना, आणि इकडे जवळपास ना काहीच खायला नाही आहे.
कोंबडीपेक्षा मसाला महाग आहे इकडे. गाईज हे बघा वातावरण पण खूप छान आहे इकडे. विले विलेचं सर्व बांधायला लावल्यात. हे बघ इकडे पण नवीन विला बांधायला लावलाय. ह्या साईडला सुद्धा विले आहेत दोन. या नक्की या मजा करायला. मी पण फर्स्ट टाइमच आलाय एकविरेला, कधी आलो नव्हतो. आता पहिल्यांदा अजून इकडे काल आलो आणि अजूनपर्यंत मंदिरात नाही गेलो. आता चाललेत आम्ही, बघू आता किती काय कसं काय. कारण की बघा मंदिरावर पूर्ण पाऊस पाऊस लागलेला आहे साईडला.
इकडे वेट अँड जॉय इकडेच आम्ही स्टे केलेला, तिकडे समोर वेट अँड जॉय आहे.
हम्म इथे ना.
हा
तर गाईस तर गाईस बघू आता.
हा पण विला छान आहे, दाखव.
हे बघा हा हा विला सुद्धा छान आहे.
हो हा विला पण छान आहे. हो पनुताई विला बघ मस्त आहे.
चला आता बघू काय पुढे होते तर दाखवत राहील तुम्हाला. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि तुमचा सपोर्ट देत राहा बस.
चला चला करा चेकिंग. हा गाईस, तुम्ही सपोर्ट करा आम्हाला, तुमचं प्रेम भेटू दे आम्हाला.
भेटता भेटता आपली फॅमिली आहे जोडीला.
हो ते तर आहेच, पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे कोणी नवीन आहे ते पण सबस्क्राईब करा, जे कोणी आमचे व्हिडिओ बघतात आहे.
गाईस तर आता आम्ही ना इकडून या हायवेवरून आता गाडी बघणार आहेत आम्हाला मंदिरात जायसाठी. बघू आता गाडी वगैरे काय भेटते का, कारण आता आम्हाला दर्शनाला तर जायचं पण गाडी वगैरे आम्ही बुक नाही केली. आता भेटेल बाय चान्स भेटली तर जाऊ, नाही तर वाट बघत थांबू. कारण इकडे हायवेवर गाडी थांबते की नाही माहिती नाही अजून. इकडे बस स्टॉप आहे हे वालं, आता बघू भेटते का. हे साईड हो साईड हो.
ए साईडला साईडला ही माणसं बघा इथे.
सामान भरपूर आहे आमच्या जोडीला म्हणून बाकी काय ना, सामान पण आहे आणि पाऊस सुद्धा आलेला आहे म्हणून कंटाळा आलाय.
या माणसाला बघा,
आणि ते तोंडवा कशी झाल्यात सामान उचलून उचलून.
तोंड बघा.
फोडणीचा केला, चहा बनवली.
गोल्या, कसं वाटलं तुला? नाही तर आता आम्ही बघतो, कारण पाऊस आलाय. आता गाडी वगैरे काय भेटते का तुम्हाला दाखवतो, पुढे कंटिन्यू राहा फक्त. गाईज तर आमच्या आता एक रिक्षा भेटल्या मला इकडे.
मग त्याच्याशी बोल तुझ्या सगळ्यांना.
नाही ना, बरोबर आहे.
रिक्षावाला काका या एक रिक्षा भेटल्या मला. आता अजून बघू एक रिक्षा येते की.
अरे त्यांनी फोन केलाय.
तर थोडा स्वस्त्यामध्ये डील झालेले आहे, कारण की एकाला सांगितलं तर एकशे किती नऊशे रुपये बोलतोय.
बघूया आता काय.
आता बघू दुसरी दोन रिक्षा करणार आहेत.
एक आली आली
दोन एक रिक्षा सहा सात जण बसणार आहेत आणि दोनशे रुपये सांगितलं त्याला. तर बघू काय तर दुसरी रिक्षा येते का नाही तर अशी तोंड घेऊन आम्हाला जायला लागतील एकविरेला. हे बघा, हे आमचे भाऊ जाम फुल राडा केलेला होता काल रात्री, आता पण करणार आहेत. सध्या थांबा.
थांब ना हे.
गाईस तर दुसरी रिक्षा थांबवलेली आहे काकानी.
बघूया आता काय.
तुला काय वाटते भाऊजी, थांबतीन का?
आता काय वाटतं.
आणि आयुष्य काय धमाल केलंय काल.
कालचा हिरो
कालचा हिरो पूर्णपणे प्लॅनची वाट न लावता पूर्ण मज्जा घेतलेली आहे यांनी. गाईस तर काय वाटते, आपल्याला रिक्षा भेटेल का?
भेटेल भेटेल.
नाही गाईस तर फायनल आता आम्ही एकविरा आईच्या मंदिराच्या पायथ्याशी आहेत आता.
त्याला केला घेतला.
हे बघा थोड्याच जवळ आहे आता. हे मागच्या साईडने का ना का पुढच्या सेमच आहे ना. अरे इकडे पार्किंगचा आहे इकडे या साईडला.
टीनाकडे चढूया, पायरीवरून चढूया का नाही?
तर चला आता निघतो डायरेक्ट वरती, दाखवतो. मला पण खूप छान वाटते असं. बघू आता पुढे.
हे बघ इकडे आहे बा, इकडेच थांबलेलं.
बोला, तुला कसं वाटतं पहिल्यांदा चालले तर?
हा, मला खूप मस्त वाटतंय. मी विचार पण नव्हता केला मी lonavla एकविरेला येईल, ते पण आम्ही बॅचलर सगळे असे वेगळे वेगळे सगळे. पण खरंच माझ्या मम्मी पप्पाला thanks म्हणलं पाहिजे की त्यांनी आम्हाला पाठवलं. जर त्यांची होकार नसती मग आम्ही कसे निघाले असते. म्हणून आमच्या आणि आमच्या मम्मीने पण आम्हाला ना एवढा सारा खाऊ दिला, मला धीरजला एक ही पूर्ण माझ्या माझी बॅग आहे ना तर ती पूर्ण खाऊ अजून पण आहे ना आमचा.
आज आम्ही घरीच असते का?
त्यात आम्हाला पैसे वगैरे म्हणजे खूप खूप सपोर्ट केला आम्हाला इथपर्यंत पोचायला. आणि
तर काय चला, आहे बघा मंदिर सुद्धा आलेलं आहे समोर.
माझे केस किती वाकडे
आता आम्ही इथूनच आता वरतून जाणार आहे आणि आईचं वगैरे दर्शन घेणार आहे.
आम्ही जे रील्स मध्ये नेहमी बघायचो ना, आज प्रत्यक्ष डोळ्यांनी बघणार आहोत. आणि अंगावर काटे येतात ऍक्च्युली, पण आज स्वप्न होतं एकविरा आईला बघायचं, ते आज पूर्ण झालंय.
किती वर्षानंतर सांग, ते बघितलं स्वप्न किती वर्षानंतर.
अजून खूप खूप वर्षापासून आम्ही बघत होतो, कमी कमी.
मी जेव्हा दहावीला होता तर मला आता शाळा वगैरे सोडून झाली आठ नऊ वर्ष झाली, तेव्हा मी इकडे आलेलो पायथ्याशी आणि परत गेलेलो.
हो,
तेव्हा मला वरती जायला नाही भेटलं, जरा प्रॉब्लेम वगैरे झालेला म्हणून. पण तरी सात आठ वर्षानंतर आम्ही ठरवलं की एकदा तरी जाणार आहे जाणार आहेत. तर आज फायनली तो दिवस आला आणि आम्ही पोचले सुद्धा आहे तिकडे पायथ्याशी आहेत.
आणि आता असं वाटतं खुशीचा हसू पण येतील आईला बघून.
मला मला असं वाटतं की मी कधी वरती जातो, आईला बघतो कधी काय कसं काय तर.
आणि प्लीज मन भरून बघूया आईला, सारखं सारखं इकडे यायला भेटणार नाही.
हा, कारण परत काय पाठवतील नाही पाठवतील अजून काय माहिती नाही.
नाही, आम्ही येणार आहोत, आम्ही परत येणार आहोत.
पाठवतील, नक्कीच येतील परत.
आईचा बुलावा आला का आम्ही परत लवकर येणार.
आणि आमचा हे पण माणूस फर्स्ट टाइम आलाय, फर्स्ट टाइम. तिला पण आज फर्स्ट टाइम.
हो, मला ना अंगावरती काटे येतात सगळं बघून, मला काटे येतात आहे.
तर काय असं खूप भारी वाटतं इकडे, पण आता काय तोंडात शब्दच नाहीत काय बोलू.
आणि आमचं एक फर्स्ट टाइम आलेलं आहे.
तर दाखवतो तरी वरती कसं काय होणार आहे आमच्या जोडीला फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स वरती आईच्या दर्शनासाठी. तर चला गाईस, तर आम्ही फायनल पोचले इकडे. हे बघा शक्तिपीठ मंदिर. आता इथे पाया वगैरे पडणार आहेत आम्ही
हे बॅग ठेवाय.
आणि डायरेक्ट निघणार आहेत. आता बॅगा ठेवून घेऊ. हे भ बॅगाचे नुसतं खरबराच आहे, माणसं कमी बॅगा जास्त. ते बघा आमचे लग्नानंतर फर्स्ट टाइम जोडी आलेले इकडे.
ओटी पाहिजे ना.
पहिले येऊन गेलेले आहेत, पण तेव्हा ओटी भरलेली का
नाही, लग्न झाल्यावर पहिल्यांदा आलंय.
गाईस? तर आता इकडे आम्ही सामान वगैरे ठेवलंय दुकानात, कारण आता वरती जाणार आहेत तर सामान घेऊन नाही जाऊ शकत. तिथे पूर्ण सामान ठेवलंय, काकाच्या दुकानात ठेवलं इकडे. आणि आता सर्वजणी <clears throat> दे आठशे रुपये दे का हस रे बाबा.
चेहरा तरी स्माइल. दीडशे दे का?
तर गाईज आता सर्व
अहो नाळ सोन्याला कोणा पाहिजे
असं आता ओटी वगैरे घेतलेली आहे इकडे आणि आता आम्ही डायरेक्ट निघणार आहे वरती. हो बुटाटस का गाड्या
डबल करून देऊ का मग?
वरती का ना? तर काय चला आता जाऊया डायरेक्ट वरती, भेटूया तुम्हाला.
गाईस तर हे बघा इथे आता पाय वगैरे पडून झालंय, आता वरती निघणार आहेत आम्ही. हे बघा इकडे पायथ्याशीच आहेत सर्व.
हो धीरज, धीरज आपण रील्स मध्ये बघितलं माझा फोटो, माझा फोटो काढ, माझा व्हिडिओ काढा.
हा
ते रील्स मध्ये बघितलेले मी.
रिअल बघितलो.
रील्स मला पैसे दे ना, हो पैसे दे ना.
मंदिरात चालल्यात वरती आता. खूप छान वाटते, थंड वातावरण आहे इकडे पण, भारी वाटते, एक नंबर वाटते शपथ.
आणि छान वाटतंय आम्हाला.
गाईस तर तुम्ही पण ह्या, खरं सांगतो ना, कुठे बाहेर वगैरे फिरायच्या पेक्षा ना इकडे एकविराला या, lonavla त खूप मजा येते. सर्वजणी चालल्यात वरती आणि
सगळे लाईन बाय लाईनच आहेत. दाखव सगळ्यांना.
लाईन बाय लाईनच आहे. गाईज हे बघा सर्व वरती चालल्यात या साईडून आणि खूप छान वाटते, भारी वाटते खरंच. आम्ही चालत पटापट वरती. आणि किती किती टाइम लागतो वरती?
चला तुम्ही पण या.
चला हे कसं वाटते तुम्हाला
यारा मी ती लावीत आहे तुला.
मस्त, एकदम मस्त.
नवीन कपल? गाईज कसं वाटते तुम्हाला?
छान छान वाटते.
छान छान वाटते. पाऊस सुद्धा आलेला इकडे, गारगार वाटते, पाऊस सुद्धा आलेला इकडे.
गारगार वाटते, गारगार.
पब्लिक सुद्धा खूप आहे इकडे. हे बघा
तुला काय वाटतं मग आम्हाला बरंच वाटतंय, आम्ही आले.
आम्ही आले, आम्हाला बरंच वाटते. गाईज पब्लिक सुद्धा भरपूर पब्लिक वरती आहे. आम्ही जर लेट झालं आणि आपली पब्लिक अर्धा रस्ता पार केला आहे. जशी जशी वरती जातात तसे पाय असे कापायला लागलेत आमचे, कारण की पहिल्यांदा झालं पण असं आईला बघण्यासाठी एवढा बघा थकलेही पूर्ण. चल चल अर्ध्या रस्त्यात पोचलो आम्ही, अर्ध्या रस्त्यापर्यंत पोचले सर्व, आम्ही दोघंच फक्त मागेच. आणि आता जमीन डोंगर चढायचं होतं ते आम्ही पार केलं. आता आता वरती पोचतीलच आम्ही थोड्या वेळात. आता आपलं थोडंच बाकी आहे, काय थोडंफार
पोचने वाले पोचने वाले पोचने वाले.
पोचणे वाले आहे गल्या. काय बोलते काय बोलते
पाणी घे, माझे हातपाय थरथरायला लागले.
गाईज? आता इथे हातपाय थरथरा लागलेत. थोडंच अजून, चल
हो नाही, माझे थरथर ना.
चला चला
पाणी घे ना.
चल नाव घे.
मी घामाघूम झाली.
चल थो
चला चला.
चल थोडंच बाकी आता, चल पटपट.
मम्मी काय खा अरे सकाळ सकाळी भात तर खाऊ ना.
हा मी भात खाल्लेला, मी थोडाच खाल्लेला म्हणून.
मला आवडत पण नाही सकाळ सकाळी भात खायला.
गाईज पोचले फायनली वरती. नजारा हो एक नंबर. चला गाईज बघा फायनली राणीने घेतली होती. आज जाणार आहे डायरेक्ट सरळ वरती आईच्या दरबारात. तर चला
बस झाला एक.
चला एक बस झाला, डायरेक्ट भेटूया.
हा चला.
गाईज फायनली आम्ही तिथे पोचले जिकडे आम्हाला सात आठ वर्षापासून पोचायचं होतं.
पोचायचं होतं.
अरे त्याच्यात काम
गाईज हे बघा आता
फोटो काढा वरती मला.
फायनली पोचले आता या मंदिरात.
इकडे इकडे
वा गाईज फायनली पोचले आईच्या दरबारात, फायनली पोचले स्वर्गात, स्वर्गात आल्या स्वर्गात. गाईज हे बघा काय नजारा दिसतो. गाईज काय वाटते एक नंबर.
ओ दिरीश माझा फोटो काढ.
गोला कसं वाटते बघ,
मग तू माझा काढला फोटो. धीरज माझा फोटो काढ ना.
काय नक्षीकाम केलेलं कोरलेलं आहे पूर्ण, एक भारी वाटते गाईज, स्वर्गापेक्षा भारी आहे. काय बांधलंय एकविराईचं मंदिर. आता आम्ही आहेत, आता आम्ही लाईन मध्ये उभे आहेत, म्हणजे लाईन मधूनच चालत आम्ही. हो तुम्ही का वाटायले?
तर काय चला आता आतमध्ये जातो. काय finally आता आपण मंदिरात पोचलेलो आहे आईच्या भेटीला. काय आता फक्त थोडंच,
अच्छा, वाजले दोन,
दोनच आहेत ना.
दोन वाजले.
काय तर आता दर्शन आपल्याला घेणार आहेत आईचं. मस्त छान असं दर्शन घेऊया. एक्साइटमेंट भरपूर आहे. गाईस गाईस finally आईचं दर्शन वगैरे झालं. खूप छान वाटलं असं बघून वगैरे. बोला, तुला कसं वाटलं? खूप छान वाटलं आईचं दर्शन घेऊन. पहिल्यांदाच आलेलो पण एवढं असं वाटतं आता इथून जाऊच नको. आणि या साईडला पूर्ण डोंगर दऱ्या. गाईस काय एक नंबर वाटलं बघायला खरंच. आणि हा सीन वरतून पाणी धबधबा गाईस पूर्णपणे हे बघा. गाईस तर आता आम्ही निघणार आहेत कारण पाऊस वगैरे आलेला आहे. दर्शन वगैरे मस्त झालं, फोटो वगैरे वगैरे काढून झाले. भूक पण लागले तर बघू तिकडे जाऊ कुठे तरी. हा हा तर नेक्स्ट ब्लॉग मध्ये पुढे नाही, हा पुढेच भेटू नाश्ता करायला.
भेटूया आता आपण नाश्ता करायला.
चला तर गाईस दाखवतो राईस.
आमचा नाश्ता.
आणि आमचे गाईस आता आम्ही जेवायला बसलोय. हे बघा राईस वगैरे मागवलंय. आदर्श डिश. गाईस तर आता सर्व इकडे खायला बसल्यात. आता राईस वगैरे मागवलंय. गोल्या तोंड.